लेट पासिंग प्रतिदिन 50 रुपये आकारणीबद्दल सांगली जिल्ह्यामध्ये सर्व रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने 11 जुलैपासून बेमुदत रिक्षा बंद आंदोलन सुरू केले असताना विधानसभेत या निर्णयाला स्थगिती देण्यात आली असल्याने सांगली शहरामध्ये सर्व रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने फटाक्याची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
आज पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जो रिक्षाला लेट पासिंगचा दंड आकारण्यात आला होता, तर तो दंडाच्या बंद करण्यासाठी मित्रप्रेम रिक्षा संघटनेच्या वतीनं आज वडाप रिक्षा पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्या होत्या. तरी आत्ताच नुकतीच सरकारच्या बैठकीमध्ये ह्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे मित्रप्रेम रिक्षा संघटनेच्या अध्यक्षांच्या वतीनं व सर्व रिक्षा चालकांच्या वतीनं मी सरकारचा धन्यवाद आहे आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.